रसायन हे सगळे रसायन बनवून आपण ह्याच्यामध्ये अप्लाय करतो.
अप्लाय म्हणजे
कसे कसे आपल्या
घनजीवामृत, दशपर्णी अर्क.
कसं कसं अप्लाय करायचं ते? कसं अप्लाय करायचं समजा म्हणजे ते त्याच्यासाठी जे
आता जीवामृत आहे म्हणजे आता कोण्या स्टेजला टाकतात ते छोटे आहेत ना, मोठे झाल्यावरती लहान असताना काही करतात.
नाही नाही, सुरुवातीला काय करतो आपण, ते लिंबोळी अर्क वगैरे ते सुरुवातीला बेड करताना त्याच्यामध्ये टाकतो.
हा.
कारण जे कोष ते असतात किड्यांचे, ते खाली अंडे बिंडे असतात, ते वर येऊ नये, ते मरून जावं, त्याच्या वासाने मरून जावं म्हणून आपण ते सुरुवातीला लिंबोळी पावडर किंवा ते टाकत असतो बेडवर.
अंडे बिंडे.
बेड तयार केल्यानंतर मग नंतर त्याला जसं लागलं तसं आपण 10 दिवसा 12 दिवसानंतर दशपर्णी अर्क आणि ते फवारतो. युरियामुळे काय व्हायले, खतामुळे युरियामुळे गांडूळ संपून चालले.
मरून जाते.
तर तुम्ही स्वतः प्रयोग करून बघता की बाबा युरिया टाका, युरियामध्ये आपण युरियामध्ये टाकून आपण ठेवलं,
ते इरिटेशन ते मरतात ना.
हां.
तडप तडप मरतं ते. पिकलेलं जे organic आहे, इथल्या हॉस्टेलला जे मुलं आहेत शाळेमध्ये त्यांनाच आम्ही प्रोव्हाइड करतो.
हां. हो. हां.
पण बाहेरून विकत घेण्यापेक्षा केमिकलचं हे इथल्या इथं चांगलं आहे ना.
हो.
मग एक तर मुलांना पौष्टिक आहार भेटते आणि विदाऊट केमिकलचं, आणि त्यांचं तब्येत पण चांगलं राहते.
हो. हं.
आणि उलट म्हणजे बाहेरून विकत घ्यायची आवश्यकता नाही, इथलं इथंच राहिले.
हो.
आणि हे जे लावलं आपण सेंद्रिय भाजीपाला उत्पादन केंद्र, आता इथं मुलं बसतात.
हो. हो.
आता ह्या ठिकाणी इथं पाठी म्हणजे इथं मुलं त्या ओट्यावर बसतात. शाळा सुरू झाली की संध्याकाळी संध्याकाळी भाजीपाला सुरू झाला तर इथलं भाजीपाला घेतात, संध्याकाळी संध्याकाळी इथं बसतात, बसून विकतात.
हे हो. हं.
आजूबाजूचे आता जे क्वार्टरला असेल शिक्षक वगैरे ते घेऊन जातात.
हो. हं.
आणि जवळपास असले सगळे आता एरियामध्ये जेवढे आहेत कॅम्पसमध्ये तेवढे घेतात भाजीपाला इथल्या इथं.
हां, हां. आता इथं कोणत्या कोणत्या प्रकारचे म्हणजे भाजीपाला घेतो तसं?
आता हे पत्ताकोबी, फुलकोबी, हे गवार, पलीकडे मिरची आहे, मग हे डोबळी मिरची आहे पलीकडं, हे टमाटा आहे आणि हे चवळी आहे आणि आवरा आहे बाहेर, आणि हे टमाटाचं आहे आणि ते पण चवळीचं आहे.
हां. हां. हो. हां. हं. हं.
पलीकडं दुधगा आहे, मग त्याला लागून काकडी आहे आणि हे आपलं काय म्हणतात दोडका आहे आणि पलीकडचे वांगे आहे बघा.
हां. म्हणजे कांदा, कोथिंबीर, मिरची.
नाही नाही, कोथिंबीर त्या इथं दोन बेड ह्याचे आहेत, पालकचे आहेत आणि दोन बेड याचे मुळाचे आहेत.
हां. हं.
तशा पद्धतीनं आता कोथिंबीर आपण ते पावसाळा असल्यामुळं घेत नाही.
हं. कोथिंबीर म्हणजे रोगप्रसार जास्त होतो पावसाळ्यात.
हां, प्रादुर्भाव जास्त असतो.
हो.
आणि मेथी पण त्याला हे जास्त गवत असल्यामुळं आणि बेड पद्धतीने गवत वगैरे जास्त असल्यामुळं आपण याला गवताला काय फवारणी करत नाही ना गवताची वगैरे. आता शेतकरी कसं करतात, गवताची फवारणी करता येईल का, त्याला कंट्रोल होत नाही, फक्त हँड कटिंग म्हणजे इंटरकल्चरच करतो.
म्हणजे हाताने, हाताने.
हां, त्याच्यामुळे त्याला खर्च थोडी जास्त येते पण शेत चांगलं राहते, त्याच्यामुळे आपण ते असं पद्धतीने वापरतो.
हं. हो, सांगता.
वेडिंगसाठी organic मध्ये फक्त हँड वेडिंग एवढंच.
हां.
तुम्ही पाण्यात बनवत
हा, सगळे म्हणजे जे गायीवर खात नाहीत असे कडू पानं 10 प्रकारचे घ्यायचे.
हम्म.
मग 10 पानं आता हे झाडपाला असतो त्या झाडाचं किंवा लिंबोळीचं
कोणते कोणते? हम्म. म्हणजे कोणतेही 10.
ते गोमूत्र ठेवलंय. गोमूत्र आपण एका एकरमध्ये कमीत कमी 50 लिटर टाकलं पाहिजे गोमूत्र शेतामध्ये.
गोमूत्र. म्हणजे फक्त गोमूत्र का?
म्हणजे हा गोमूत्र म्हणजे युरियाचं प्रमाण आपल्याला टाकायची आवश्यकता नाही, युरिया म्हणजे वापरायची गरज नाही.
हो. हो.
युरियाचं काम काय करते, गोमूत्र टाकलं की शेतामध्ये युरियाचं काम करते, म्हणजे नॅचरल पद्धतीने.
हो.
आपण केमिकल यूज करायची आवश्यकता नाही त्याच्यामध्ये.
फक्त गाईच घ्यायचं, बैलाचं?
हा, गायचं फक्त बैलाच चालते, बैलाच चालते, गायचं चालते, फक्त देशी पाहिजे ते, म्हशी चालत नाही, संकरित गायचं चालत नाही.
हां. हां. आपली लाल कंधारी.
हा, चालत लाल कंधारी,
देशी.
हां.
आपलं साहिवाल आणि गीर, देवणी
देवणी. देवणी. हां.
बाहेरच्या जे जाती असतात त्याचं का चालत नाही?
त्यांचं नाही.
आणि फक्त हायब्रिड म्हणजे संकरित त्याला वापरता येत नाही. संकर असते तेव्हा पर्सेंटेज कमी असते.
हां, कमी असते. कारण ते त्यांनी त्या दुधाचं प्रमाण जास्त देतात त्यासाठी.
आता ह्याच्यावर पर्सेंटेज
हां.
हा, आणि एकतर आता आपण ते गाईचं शेण आपण वास बघतो, आपल्या गायचं शेणाचा वास कसं येते आणि म्हशीचा शेणाचा वास कसं येते आणि संकरित गायच्या शेणाचा वास कसं येते, त्याच्यावरून आपल्याला लक्षात येतं क्वालिटी कशामध्ये आहे.
हां. अलग अलग येते.
दूध कमी देते पण बाकीचे प्रोडक्ट चांगले आहेत त्याच्याकडे.
हां.
आता गाईमध्ये जे पाहतो आपण, गाईचं सगळंच आपण वापरायसारखं आहे, काहीच असं सोडायसारखं नाहीये.
हां. हां. आता पंचगव्यामध्ये काय काय, पंचगव्य कोणते कोणते तत्व आहेत?
सगळं म्हणजे?
आता हे पंचगव्य म्हणजे आता गाईपासून बनलेले जे आहेत दूध, ताक, तूप, मध आणि ह्याच्यामध्ये सगळं टाकून ते मिक्स करून 7 दिवस ठेवून मग अप्लाय करतो त्याच्यामध्ये.
हां. हां. एकरी किती? 200 लिटर.
हा, असं टाकायचं 200 लिटर स्प्रेइंगसाठी कमी वापरतो आपण.
हां. हां.
हे अन्नद्रव्य रसायन आहे, म्हणजे त्याला हे करून शिजवून ठेवायचं आणि गाळून ठेवायचं.
हां.
त्या पद्धतीने आपण ते केलं तर ते बरोबर पांढऱ्या जे मुळे असतात जास्त प्रमाणात वाढतात.
हां.
आपण जे मुळे वाढण्यासाठी ह्युमिक वापरतो, ह्युमिकचं काम ते करते नॅचरल पद्धतीने.
हां.
आता ह्युमिक आपण बाजारातून विकत आणतो, किती पैसे जाते आपल्याला, हे कमी खर्चामध्ये होते ना.
हो.
एकतर आपण शेत चांगलं राहते काय, म्हणजे हे याच्यामध्ये सूर्य असतं आणि सूर्योदयाच्या वेळेस
हम्म.
हं.
ते अग्निहोत्र करायचं असते.
हा.
म्हणजे गाईच्या शेणापासून आपण ते गोवऱ्या तयार करतो.
गौऱ्या, हां, गौऱ्या हा
हा, गौऱ्या जाळायच्या.
हा, ते गोवऱ्या तयार करून जे वापरतो आपण, हे गौरी.
माहिती आहे. हां. शेणाच्या.
हा, आता हे गौरी आहे ना, हे कुठलं आहे समजा, त्याला आपण साधे गौरी तयार करतो कसं करतोय, पाणी टाकून आपण ते मळून चांगलं गौरी तयार करतो.
हं. हां.
त्याला तसं नाही केलंय, ह्याच्यामध्ये गोमूत्र टाकले, गोमूत्र टाकत चांगलं पीठ मळ्यासारखं मळून घेतलंय आणि फ्लॅट जागेवर म्हणजे समांतर जागेवर त्याला थापटून घेतलंय वरून, असं म्हणजे बोटं बी जास्त उमटू नये म्हणून असं फिरून घेतलंय.
हां. हां. हं. हं.
आणि हे एक अग्निहोत्रासाठी वापरतो आपण.
हम्म.
सकाळी सूर्याच्या वेळेस असते अग्निहोत्र करायचं, तांदूळ, तूप आणि आता अग्नी पेटण्यासाठी आपण हे वापरतो, गुगळ किंवा आपण आरतीसाठी काय वापरतो, हा कापूर, ते पेटून त्यामध्ये टाकतो.
कापूर.
ते टाकल्यानंतर अग्निहोत्र मंत्र म्हणत ओम सूर्याय इदं मम ते म्हणत ते आहुती द्यायचं असते.
हम्म,
मग ते 5-10 मिनटं बसून आपला शांत आपला जे देवाचे आपण पूजा करतो त्या देवाचं स्मरण करायचं, 10-5 मिनटं बसायचं.
हम्म, हम्म.
तर त्याचं काय होते, पॉझिटिव्ह निगेटिव्हिटी, निगेटिव्हिटी निघून जाते, पॉझिटिव्हिटी वाढते, त्याच्यामुळं ते वातावरण शुद्ध होते तिथलं त्याच्यामुळं.
हा, निगेटिव्हिटी दूर होते. राहते. हम्म,
आणि ते भस्म ते असते, भस्म आपण जे घेतो ते आणि फिटकरी, एक 100 ग्रॅम भस्म 100 ग्रॅम फिटकरी मिसळून जर 200 लिटर पाणी टाकलं, ते पाणी ऊर्जा जल तयार होते.
हम्म, हम्म, हम्म.
ते जर शेतात टाकलं, शेताचं निगेटिव्हिटी निघून जातं.
आता ही TCBT कुठली म्हणजे तंत्रज्ञान?
हे ताराचंद बिल जे आहे ते उत्तर प्रदेशमध्ये गाव आहे, तिथे शेतकरी आहे.
हां हां.
पण तिकडं पण असं येलो मोजाकचं व्हायरसचा अटॅक झाला होता, तर तिकडे सोयाबीन पेरणंच बंद केले.
हम्म, हम्म,
तर त्या शेतकऱ्यांनी भरपूर जण असंच करून करून 10-12 शेतकरी मिळून त्याचा उपाय काय करायचा, म्हणजे हे ताराचंद बिल जे ना पद्धत तयार केली.
हम्म, हम्म,
असं कल्टिवेशन करताना सुरुवातीला काय केलंय, जमिनीचं नांगरटी करायची.
हम्म, हम्म,
नांगरटी केल्यामध्ये पांढरी माती, लाल माती आणि गोधन खनिज खत आणि हे सगळं टाकायचं.
हम्म, हम्म, हम्म,
मग टाकल्यानंतर मग त्याला कल्टिवेशन हे करून मग त्याच्यामध्ये तीळ पेरायचं.
हम्म, हम्म,
तीळ पेरलं ते 40 ते 45 दिवस झालं, पुन्हा काढायचं, पुन्हा तीळ पेरायचं.
तिळाला. हम्म.
तीळ पेरलं तर त्याला 40-45 दिवस पुन्हा काढायचं. म्हणजे काय होते, जर रोटर मारायचं, आपण जसं ढेंचा वापरतो
गाडायचं म्हणजे त्यात जमिनीतच हे करून. ग्रीन मॅन्युरिंग केलं. हां हां.
हा.
त्या पद्धतीने त्याला टाकायचं. ह्याच्यामुळे काय होते, जमिनीचं कार्बन वाढतं.
हम्म,
TCPT पद्धतीमध्ये काय आहे, आपल्या कार्बनचं प्रमाणच नाही आहे, 0.5 असं मायनसमध्येच आहे.
हा.
हम्म.
तर आपल्याला TCPT पद्धतीमध्ये कसं आहे, म्हणजे कार्बन 2 ते 3% वाढते म्हणून त्याचं गॅरंटी आहे. गांडूळचं एंडोजैविक गांडूळ असतात ना, खालची माती आपोआप वर आणतात ते.
हां हां.
आणि माती सॉफ्ट हे पण करतात, सॉफ्ट करतात.
हा, सच्छिद्र जमिनीला
हो.
हा.
सच्छिद्र करतात, म्हणजे पाणी पडलेलं शोषून घेतात पाणी जमीन.
पाणी शोषून घेतात. हा.
आता कुठं सगळीकडे पाणी पडले की लगेच वाहून चालले, लगेच वाहून चालले ते
लगेच हा पूर्ण वाहून चालले, काही थांबून.
आणि त्याच्यामधले न्यूट्रिएंट सगळे खाली हे चालले, लिचिंग व्हायली.
पाणी. हा, हे व्हायले वरच्या 6 इंचाच्या थरामध्ये जे घटक पाहिजे अन्नद्रव्य ते नाहीच आता.
हा. ते
हे सांगण्याचा उद्देश असा आहे बाबा, हे आपल्याला पुढं चालून फ्युचरला आपलं शरीर जर चांगलं करायचं असलं तर शेत चांगलं करायचं.
हम्म.
हो.
ते जमिनीमध्ये नाही तर पिकामध्ये कुठून नाही, पिकामध्ये नसतं आपल्याला अन्नामध्ये कुठून भेटणार.
हं, हं. नाही, नाही.
त्याच्यामुळे आपल्याला जमिनीला चांगलं करायचं
मेहनतच नाही तर फवारणी होते.
हा.
तर आपण तंदुरुस्त राहू शकतो.
तर KVK इथे एक प्रकल्प आहे, सेंद्रिय भाजीपाला उत्पादन व प्रशिक्षण केंद्र, असं म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. इथं मागं जे तुम्ही बघता सगळं सेंद्रिय सगळं पद्धतीने सगळे रसायनं तयार केलेली आहेत. आणि इकडे फील्ड आहे, फील्ड ही सगळी भाजीपाल्याची फील्ड आहे. तर ही फील्ड सगळे हे काका पाहतात. तर ह्या काकांनी आम्हाला भरपूर सगळी जी खोलवर माहिती आहे कसं
शंकर याच्यावर
तर शंकर सरांनी आपण खूप माहिती द्या, सगळी जी बेसिक माहिती आहे, म्हणजे रसायन कोणते तयार करायचे, कोणते वापरायचे, कसे तयार करायचे, कधी द्यायचे, सगळी इन्फॉर्मेशन सरांनी खूप मस्त आम्हाला दिलेली आहे. ती मी तुमच्या पुढच्या म्हणजे व्हिडिओमध्ये टाकतो, की तुम्ही नक्की पहा. आणि सरांची शिक्षण
माझं BSc agriculture permanent.
base agri Parbhani. तर बेसिक खूप भारी इन्फॉर्मेशन दिली आणि तुम्ही जर कधी आलात तर सरांची नक्की अवश्य भेट द्या.
अवश्य भेट द्या.
मित्रांनो, ही जी आहे ही सगळं रसायन ह्या जी फील्डला दिले जातं ते तयार केलेलं आहे.
ते म्हशी आहेत, गाई आहेत, ते सगळं. हा, वर्मी कंपोस्ट आहे, गांडूळ खताचा आहे.
तर ही दशपर्णी अर्क आहे.
गांडूळ खताचे ते हौद आहेत, तीन चार हौद आहेत, ते जंतू फक्त
तर ही जी प्राणी खात नाही तर जी कडू असते तर असे 10 झाडाचं पानं घेऊन केलेलं असतंय. आणि ही जी आहे ही जीवामृत केलेलं आहे.
हा, तरी माहिती ना, आवडतं जास्त जास्त चार आवड
तर हे पहा, हे जीवामृत केलेलं आहे. त्यानंतर ही गोड जे रसायन केलेलं आहे, जे गोड फळापासून केलेलं आहे, गोड जीव रसायन आणि ते कडू जीव रसायन केलेलं आहे.
जास्त लोक आहेत ना, हे जास्त नाही, लोकांना काय पाहिजे, इन्स्टंट पाहिजे, असं आहे.
तर निंबोळी अर्क, पंचगव्य हे सगळं इथं केलेलं आहे मित्रांनो.
कोण जास्त आहे ते जास्त प्रॉफिट पाहिजे असं आहे.
आम्ही पूर्ण इथली माहिती घेतली आणि आम्हाला खूप भारी वाटलं असं माहिती घेऊन.
पण आरोग्य किती खराब आहे ते बघत नाही.